नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. सातव्या वेतन आयोगानुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित अंशराशीकरणाचा लाभ मिळण्याकरिता दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा राज्य शासनाकडून निर्गमित करण्यात आला आहे. दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31 डिसेंबर 2018 या कालावधीमध्ये जे शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत आणि यापूर्वी सहाव्या वेतन आयोगानुसार मूळ निवृत्ती वेतनावर अंशराशी करण्याचा लाभ घेतलेला आहे, त्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित होणाऱ्या मूळ निवृत्ती वेतनावर सुधारित अंशराशीकरणाचा लाभ देय करण्याबाबत सदरील शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला आहे. दिनांक 1/1/2016 ते दिनांक 31/12/2018 या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या ज्या निवृत्ती वेतनधारकांनी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाच्या अंशराशीकरण नियम 1984 नुसार सहाव्या वेतन आयोगानुसार निश्चित होणाऱ्या निवृत्ती वेतनाप्रमाणे अंशराशीकरणाचा लाभ घेतला आहे, तथापि संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी ज्यांचा मृत्यू झाला आहे, अशा निवृत्तीवेतनधारकांच्या कुटुंबियांना सुधारित निवृत्तीवेतनावर अंशराशीकरणाचा लाभ हा अनुज्ञेय असेल. ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तीवेतनधारक यांना वरील पूरकपत्र योग्य त्या फेरफारांसह लागू असेल. सदरील शासन निर्णय आपल्याला सविस्तर पाहण्यासाठी आपण कृपया www.maharashtra.government.in या वेबसाईटवरून तो डाउनलोड करू शकता.